आज आमच्या गल्लीतील फ्रेंडशिप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने सत्यनारायण पूजेचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्ताने त्यांनी सत्यनारायण पूजेसाठी आमच्या कुटुंबासोबत नवविवाहित असणाऱ्या गौरी व तिच्या मिस्टरांना आणि नवविवाहित युवराज व त्यांच्या मिसेसना सत्यनारायण पूजेला बसण्यासाठी आमंत्रित केलं होतं. विष्णूचा अवतार असलेल्या सत्यनारायणाला समर्पित केलेला एक धार्मिक विधी म्हणजे सत्यनारायणाची पूजा. आर्थिक समृद्धी आणि यश मिळाल्यानंतर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पूजा केली जाते.
काढा नाही, एक 100 फोटो काढते ती मी चांगला.
अशी टप टप क्लिक करतात.
अरे हा, मगाशी बघितलं फोटो.
आवडतच नाही फोटो काढायला.
तसेच काढले जातात घरामध्ये.
आवडतच नाही त्याला.
भूपाची लाडकी काकी आली होती, त्यामुळे मायलेकींचं फोटो सेशन चालू होतं. सोबतच लाडक्या काकाबरोबर पण फोटो काढले जबरदस्त. आम्ही जावा जावांनी पण चान्स मारून घेतला. आई तिच्या लाडक्या बहिणींसोबत.